श्री काशिखंड अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. ऐसा ऋषी जव मार्ग क्रमित तव पुढे देखिला लिंग पर्वत. मग लोपामुद्रेसी बोलत कुंभज ऋषी. ऋषी म्हणे कांते अवधारी, हा पाहे मल्लिकार्जुनगिरी, याचा महिमा पुराणांतरी ब्रह्मादिका अगम्य. चौऱ्याऐंशी योजने याची प्रदक्षिणा, वेष्टिले पाताळ गंगेचे जीवना, वरी मल्लिकार्जुनाचे स्थान जाणा, युगानुयुगी हेममय. कांते परियेसी याचे महिमान, शिखर देखिल्या चुके जन्ममरण. मातृपितृपक्षी होती पावन, कैलास पदा पावती ते. पाताळ गंगेचे घडे स्नान, तरी सार्थक तयाचे जनन. तेथे ऋषीने सारिले स्नान, मनी श्रद्धा धरुनिया. करुणी नित्यकर्म संध्या तर्पण, मल्लिकार्जुनासी घातले स्नपण. मग करुणिया सांग पूजन, केलीसे प्रदक्षिणा. घटिका एक कीजे देवध्यान, तरी पूर्वजांसी होय उद्धरण. कोटी जन्मे शुद्ध पुण्य केलिया ऐसे घडेना. अगस्ती म्हणे परियेसी प्रिये, जैसे केदारी भक्षिजे तोये, तरी अंगुष्ठ प्रमाण होये हृदयी लिंगाकृती. जय पंचक्रोशीमध्ये घडे पचत्व, तै तत्काळ सायुज्य मुक्त, ऐसे अनुवादलासे कांत हैमवतीचा. मल्लिकार्जुनाचे शिखर देखता तत्काळ मुक्ती सायुज्यता, ऐसी चहु वेदांची महामान्यता या गिरीसी असे. तव लोपामुद्रा वदे अगस्ती, स्वामी परिसा माझी विनंती, मज असेल ज कृपेची प्राप्ती तरी प्रश्न करीन. तव ऋषी वदे कांते माझी तपशक्ती, पतिव्रते तू तपसिद्ध आनंद. ते माझिये मनोवृत्ती. शब्दरत्ने वदे तुझी वैखरी, ती ठेवावया स्थळ नाही धरित्री, ती माझिया मना मांदुसे माझारी शोभती अहर्निशी. ते पतिव्रता पूर्ण गुण भरित, स्वामीने नसावे तिचे आज्ञेविरहित. तुझ प्रश्न करावयाचे आर्ता, तरी न करी विलंब. तव वदती झाली पतिव्रता, परिसाजी ऋषी गुणवंता, आपण राहावे येथेची आता या मल्लिकार्जुन स्थानी. शिखर देखील देखिल्या निश्चिती, नाही मग पुनरावृत्ती. आता काशी वियोगे आपणा प्रती, कासयासी शोकपै. मग ऋषी म्हणे कांतेसी, मोक्षदायक तीर्थे बहुतैसी, ती केलिया न पाविजे ती सायुज्य मुक्ती. मल्लिकार्जुन गमेश्वर, धारातीर्थ ओंकारेश्वर, कुरुक्षेत्र त्र्यंबक ब्रह्मगिरी थोर, महाकाळेश्वर तो. कुशावर्त पुण्यक्षेत्र जाण, आता ज्या होती मुक्ती कारण, ऐशी पुरी अति पावन परियेसी तू. द्वारावती मधुवन तेची मधुपुरी जाण, अयोध्यापुरी रामभवन, आणि माया कांची अवंतिका. या परी शंखोद्धार अरुणा, हिमाचल केदार सेतुबंध जाणा, मुक्तिकारक ते वरुणा, परियेसी कांते तू. तरी यांच्या ठाई ऐसी आहे मुक्त, ही केलिया काशी होय प्राप्त. आणिक मानस तीर्थे निश्चित तीही देती मोक्षाते. ती मानस तीर्थे कवण कवण कायिक वाचिक मानसिक जाण. सत्य सद्बुद्धी दृढ ज्ञान ब्रह्मचर्य नियम व्रत. या मानवी देहापासून ऐसी मानसिक तीर्थे होऊन काशी होई जे पावन तेची असे मुक्तिदात्री. ऋषी म्हणे कांते परियेसी हे केलिया मुक्ती जाहली कवनासी. ते प्राणवल्लभे ऐक कथेसी करू तुझ प्रती निरूपण. कवण एक द्विज परियेसी कांतेसह होता मधुपुरीसी. त्याची कीर्ती देवा ऋषींसी अगम्य झाली. त्या द्विजाचे वंशी पुत्र झाला महापुण्यशील ज्ञाता मला. तेने मातृपितृवंश उद्धरिला वैकुंठवासे करुनिया. शिवशर्मा नाम त्यासी तो वेदाध्ययनी सर्व विद्याभ्यासी. सर्व तीर्थी स्नाने घडली त्यासी नाना कष्टे करुनिया. तो व्रत नेमी पूर्ण ज्ञान चतुर्दश विद्या अभ्यासून त्यातील विद्या जी मोक्ष साधन ती अभ्या अभ्यासिली तयाने. केले चहु वेदाचे अध्ययन षटशास्त्रे आणि अठरा पुराण. स्तंभन मोहन उच्चाटन नाट्यविद्या अभ्यासिली. गारुड विद्या बहुरूपी नृत्य कोल्हाट विद्या गायन गीत पूर्ण षडरंगासहित त्यांची भार्या छत्तीस. तीन ग्राम अतिसुरस बावीस श्रुती मूर्छना एकवीस. सप्तस्वर तीन कोटी एकोणपन्नास बत्तीस उपराग अभ्यासिले. वेणू सुस्वर षड्गुण तंत वितत रचना दोन तीव्र शांत. अष्टपादांचे संगीत पंचताल छत्तीस दृष्टी. षोडश कला पूर्ण एक ज्योती तैसा तो चौसष्ट कला पूर्ण सुमती. संपादिल्या सर्व नीती ऐसा सकल विद्याभ्यासी. ध्यान लक्षण समाधी साधन द्वादश मुद्रा त्रिकाळ ज्ञान. आत्मज्ञान पिंड ज्ञान पवन जया अभ्यास केला पै. चतुर पंडित परम निपुण विद्युत्काचार परिपूर्ण. भूत भविष्य वर्तमान अतीतानागत जाणता. ऐशा विद्याभ्यासित तव समीप आला तयाचा अंत. तो दर्पणी जव मुख पाहत तव शुभ्र केश देखिले मस्तकी. म्हणे आहा कटकटा काय झाले आयुष्य तव पूर्ण भरले. मज ऐहिक ना पारत्रिक जोडले नही केले शिवभक्ती. शिवशर्मा निषेधी आपणाते म्हणे काही प्राप्त नोहे आमुते. नाही केली तीर्थे नेमव्रते पूजा न घडली सत्पात्री. जन्म माझे वृथा गेले योगाचे साधन नाही झाले. नाही गायीस कुरवाळिले गोदानही न घडलेची. म्या नाही दिदले अश्वगज महिदान न घडले मज.
जन्मांतरीही न पूजिला द्विज नाही घडले तपही. नाही संकल्पिली जी सुधामे नाही केली पंचयज्ञ षटकर्मे जी स्थावरे आणि जंगमे नाही तरी पूजिली जन्मांतरी. नाही काढिले मार्गीचे कंटक शिवालयी नाही लाविले दीपक उष्णकाळी शीतोदक नाही दिदले मार्गस्था. सदा असत्य माझी वैखरी शांती क्षमा नाही तिळभरी माते समान परनारी नाही देखिली म्या. वृषभ नाही दिधला धेनुसी शर्करा न घातली पिपीलिकांसी नभ दीपक कार्तिक मासी नाही लाविला सर्वथा. गोघृते नाही तृप्त केले पितर मागी न लाविले वृक्षभार नाही पूजिला शंकर शिवरात्री पर्वणीसी. भूमिदान नाही दिधले द्विजा म्या नाही दिधली दान अजा तीर्थे करुणी पूर्वजा नाही उद्धरिले. मुक्त नाही केले तीर्थमार्ग नाही केले म्या कूप तडाग मज नाही घडला सुसंग पूर्ण गुरुचा. नाही दिधले उपानह दान अन्नार्थियासी मिष्टान्न पर्जन्यकाळी गृह बांधोण नाही दिधले योगीश्वरा. कोणाची बंधने नाही मुक्त केली शीतकाळी वस्त्रे नाही दिधली भंगिली शिवालये ना उभविली नाही बांधिले वृक्षापार. व्रत नाही केले एकादशी तीर्थ नाही घडले काशी मनुष्य जन्मा येऊनी गुरुसी ओळखिले नाही म्या. जे अजाकंठीचे स्तन ते निष्फळ जेवी पयावीन तैसा मी व्यर्थ जन्मोन निष्फळ झालो वाटतसे. जैसे तरुपर्ण वात वक्री
वृथाची भ्रमे गगनांतरी तैसा मानवी जन्मोनी संसारी वृथा जन्म पै माझा. जैसा आचार भ्रष्ट द्विजवर आपुले कुळ धर्माचा करी अव्हेर तैसा मी द्विजवंशी अविचार जन्मलो भिक्षुक. यावरी लोमा मुद्रा मुद्रे कारण अगस्ती वदे दिव्य वचन. सर्व अभ्यास केले शिवशर्म्याने परी तो निंदी आपणासी. मग क्षण एक राहुनिया स्थिर शिवशर्मा कल्पितसे विचार. म्हणे आता स्वस्थ जव शरीर तव करू तीर्थयात्रा. शुभ लग्नी शुभ दिनी करी शिवशर्मा उपास पारणी. मग ब्राह्मण भोजन करुणी निघे तीर्थयात्रेसी. शिवशर्मा मार्गी जाता उभा ठाकोणी विचारी मागुता. मार्गी थोर उद्भवली चिंता शिवशर्म्यासी. म्हणे आयुष्य उरले किंचित आणि तीर्थे असती बहुत. ऐसा तो चिंतार्णवी भ्रमत म्हणे कैसे करावे.
मग क्षण एक स्थिर राहोनिया म्हणे थोर थोर तीर्थे जे जे ठाया त्या त्या आता करू पुरिया जोवरी शरीर स्वस्थ असे. शिवशर्मा निघे झडकरी तो पावला अयोध्यापुरी. तेथे पंचरात्री सर्व विधी करी मग निधे निघे तेथुनिया. मग आला सीता असीता स्थानी जेथे मिनल्या कालिंदी मंदाकिनी. ते प्रयाग तीर्थ सत्यलोकाहुनी स्थापिले असे विधीने. तेथे करुणी माघ स्नान शूळटंकेश्वरी करुणी पूजन प्रयागवटी करुणी दर्शन मग निघे तेथुनिया. पूर्वी ब्रह्मज्ञाने केला याग म्हणोनी तीर्थासी नाम प्रयाग. तो शिवशर्मा काशी मार्ग क्रमिता झाला सत्वर. तव देखिले आनंदवन स्थान ते योगीश्वरांचे निज भवन. प्रासाद दिसती मार्गी हुण काशीपुरीचे. आला पंचक्रोशी तटाका तेथे पूजिले देहली विनायका. तव देखिली मणिकर्णिका पापनाशिनी तीर्थपै. तेथे शिवशर्म्याने स्नान केले मग संध्यावंदन स्था संपादिले. नित्यकर्म करोनी क्रमिले काशीचिया चोबारी.
तव चिंताग्रस्त जाहला तेथे देखो लागला दश दिशांते. असंख्य प्रासाद दैवते देखता झाला तो. म्हणे कवणाची भक्ती करू दंडपाणी पूजू की विघ्नहरू काळभैरव की वीरेश्वरू की रत्नेश्वरू शैलेश्वर तो. किंवा पूजू तो त्रिलोचन की धर्मेश्वर पूज्य पूजन की अविमुक्तेश्वरा शरण जाऊ ज्योतिरूपाते. ऐसा शिवशर्मा चिंताव्रत म्हणे कवण पूजू दैवत. मग स्मरला तो अकस्मात हृदया माझी. आलो विश्वनाथ पूजावया कोटी जन्मांचे दोष विलया. गेले विश्वंभर देखिलिया तत्काळ तेथेची. मणिकर्णिका जळे शिवासी उपचारी पूजिले षोडशी. साष्टांग प्रमाण शिवासी पंचरात्री जागरण. तव स्मरला आणिक विचारू आता अनेक तीर्थे करू. मग करिता झाला अव्हेरू काशीपुरीचा. निर्दैवा सापडे निधान ते कुबुद्धी स्तव जाय टाकून. तैसे अप्राप्त आनंदवन झाले शिवशर्म्यासी. सरोवर सांडोनी मुक्ताहरी म्हणे बैसू कुपोदका माझारी. जैसा तो सुगंध वृक्षावरी वायस वस्ती कल्पिना. सांडोनी सायुज्य मुक्ती आणिक कल्पिजे ते अवगती. हे पहा चिंतेची आवृत्ती उद्भवली त्यासी. चिंता प्रवर्तली जयाचे मानसी. तो विसरे स्त्री बाळकांसी. हरिकांता विमुख होय त्यासी. हे चिंतेचे मूळ. चिंता प्रहरी सुबुद्धी चिंता शुद्ध मनासी बाधी, पडे व्यवसायाचे संधी, स्थिर नोहे अंतर. काशी बाहेर शिवशर्मा येऊनी पाहे क्षेत्र महिमा, म्हणे हे तव परंधामा विश्वेश्वराची. स्वर्ग मृत्यू पाताळ विवरी, नाही अविमुक्ती ऐसी पुरी. हे अव्हेरुणी आणि का विचारी, ऐसा कैसा मूढ मी. पया अमृता ते अव्हेरी, आणि हालाहला ते स्वीकारी, ऐसा कवण दुराचारी महामूर्ख असेल. परीस अव्हेरुणी घे पाषाण, ऐसा कोण मतिहीन. तैसे हे टाकीला आनंदवन, ऐसा कोण निर्दैव. ऐसा शिवशर्मा विचारी अंतरी, म्हणे आता तीर्थे करुणी झडकरी, मागुता येईन काशीपुरी. हा भाव मानसींचा. तेथुनी वेगेसी विघाला, पुरी अवंतीस पावला. तेथे महाबळेश्वर देखिला, जैसा कर्म तमास दीप. तेथे करुणिया पूजन, दाने तृप्त केले ब्राह्मण. मग निघता झाला तेथून समुद्र तीरासी. कैसी देखिली द्वारावती, ध्वज पताका दामोदरे मिरवती. वरी पद्मरागांची महादीप्ती, शोभायमान दिसतसे. वैडूर्याचे स्तंभ केले, वरी चौसष्टिके वेष्टिले. त्यावरी प्रभा करू लागले इंद्रनीळ प्रकाश. जांबूनदे भिंती सारविल्या, विश्वकर्म्याने निर्मिल्या. बुद्धी प्रकाशे आपुल्या स्वहस्ते करुणिया.
किती वर्णावी द्वारावती, जेथे श्री अनंत अधिपती. तो तुळसी दळी लक्ष्मीपती पूजिला शिवशर्म्याने. मग तो तेथुनी निघाला हरिद्वारासी पातला. मायापुरी देखता झाला शिवशर्मा ते काळी. ते मायापुरी कैसी देखिली, तेथे मंदाकिनी उतरली. की ते सायुज्यता अवतरली जनांसी उद्धरावया. तेथे महालिंग भद्रेश्वर केवळ मुक्तीचेची द्वार. ऐसे जे मायापूर प्रवेशला शिवशर्मा. मंदाकिनीसी करोणी स्नान, संध्याकर्म संपादिले तर्पण. तव त्या शिवशर्म्या कारण उद्भवला शीतज्वर. मग प्रवर्तली शी विपरीत बुद्धी, विसरला सर्व साधन सिद्धी. अष्टदळ कमळाचे संधी पडिलासे आत्मा. म्हणे आता काय करीतील स्त्री बाळके, तयांसी द्रव्य नाही ठाऊके. आम्हासी तरी वैकुंठ नायके उद्भविला शीतज्वर. दिव्यांबरे कवण नेती, अश्वखिल्लारे कवण गृही जाती. महामंदिरी राहो न देती स्त्री बाळकांते. स्त्रियेचा कैसा असेल मनोभाव, ते काय कल्पिल आणि ठावो. ऐशा विचाराचा उद्भव धरिला ज्वरे. तेथे आयुष्याचा अंत पुरला, विनाशकाळ तो प्रवर्तला. तो अकस्मात पंचत्व पावला शिवशर्मा द्विज.
अगस्ती वजे वदे लोपामुद्रेसी, ऐसे झाले मायापुरीसी. शिवशर्मा विदेसी विदेही दशेसी पावता झाला. विदेही झाला शिवशर्मा, स्वरूपी मिळाला परमात्मा. तव वैकुंठीहुनी विश्वात्मा पाठवीत विमान. तरी ते कैसे विमान सोमसूर्यवत तेजे पूर्ण. वरी पद्मरागांचे किरण झळकती दशदिशा. मध्ये दिव्यांगणाचे नृत्य मंजुळ, त्या अंगणा रूपे परममंगळ. की त्या पुण्यतरूच्या लता केवळ हेलावती वातस्पर्शे. त्या विमानी विष्णुगण उत्तम, की ते होती जैसे पुरुषोत्तम. किंवा सत्यलोकाधीश उत्तम ब्रह्मदेव जैसा. सुशील पुण्यशील नामे ज्यांसी, ते विमान उतरिती मायापुरीसी. वैकुंठी न्यावया शिवशर्म्यासी आले भूमंडळा. जैसी उदयी दिनकर प्रभा, तैसी पुष्पकाची दिव्य शोभा. की ते कोटी रवी शशी नभा एक काळी उदेले. सुशील पुण्यशील गणी शिवशर्मा घातला विमानी. ऐसी अगस्तीची वाणी वदली लोपामुद्रेसी. सांगतसे कृष्ण द्वैपायन, परिसता होय वैशंपायन. आता शिवशर्म्यासी विमान प्राप्त झाले ऐशा परी. शिवशर्मा घातला विमानी, नेते झाले विश्व विष्णुभुवनी. सुशील पुण्यशील गण बैसोणी आकाशी चालिले. स्कंदपुराणीचे श्लोकी प्रतिभाव पाहिजे विवेकी. द्वैत सर्वथा न बोलो की संस्कृता वाचोणी. म्हणोनी विज्ञप्ती श्रोतया सिद्धा, मज न ठेविजे काही बाधा. हे त्रिनयन मुखींची सुधा अमृत कथा असे की. श्रोतया विनवी शिवदाम गोमा, मज पूर्ण असो द्यावी क्षमा. पुष्पकी घातला शिवशर्मा, ते कथा परिसावी पुढे. इति श्री काशीखंडे शिवशर्म पुष्पका रोहन नाम षष्ठाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.